नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आज आपण कोल्हापूरमध्ये फेमस असणारी अंड्याची खांडोळी बनवतोय. कोल्हापूरच्या स्ट्रीट फूडमध्ये अंडा खांडोळी अतिशय प्रसिद्ध आहे आणि अगदी कमी वेळात तयार होते आणि पोटही छान भरते, म्हणून कमी वेळात तयार होणारा नाश्त्याचा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया.
व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर
आपल्या चॅनेलवरील व्हिडिओ जर आपल्याला पाहायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला लगेचच मिळेल आणि आपल्याला व्हिडिओ लगेचच पाहता येईल.
चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं पहिल्यांदा आपण एक ब्रेडची स्लाइस घेतलेली आहे आणि त्याला अगदी व्यवस्थित असं बटर लावून घेतलेलं आहे. बटर अगदी ब्रेडच्या स्लाइसला अगदी कडेपर्यंत लावून घेतलेला आहे. खांडोळी करण्यासाठी इथं आपण पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये आता पॅन गरम झाला की 1 चमचा बटर आणि 1 चमचा तेल घातलेला आहे. बटर आणि तेल अगदी व्यवस्थित असं पॅनमध्ये स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथं पहा, पॅन छान असा गरम झालेला आहे आणि त्यामध्ये आपण बटर आणि तेल व्यवस्थित असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अंडी फोडणार आहोत. तर इथं मी 2 अंडी अशा प्रकारे डायरेक्ट पॅनमध्येच फोडून घेतलेली आहेत. आता हे दुसरं अंड फोडायचं आहे आणि त्यानंतर आता हा जो पिवळा भाग आहे तो अशा प्रकारे थोडासा चमच्याने फोडून घ्यायचा, म्हणजे एका ठिकाणी असं फुगीर होत नाही. अंड्याचा पिवळा भाग अगदी व्यवस्थित स्प्रेड झाला की आपली खांडोळी देखील अगदी व्यवस्थित एकसारखी होते, नाहीतर एका बाजूला फुगीर एका बाजूला पातळ अशा प्रकारे होते.
आता अंडी आपण फोडून घेतलेली आहेत. आता त्याच्यावर आपण थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे. मीठ घालून झालं की त्यावर थोडासा आपण मॅगी मसाला घालणार आहोत, अगदी आपल्या आवडीनुसार थोडासाच घालायचा. आता 1-2 मिनिटांनी अंड्याचा भाग असा वरचा हा कोरडा झालेला आहे. आता त्यावर आपण ब्रेड घालणार आहोत. बटर लावलेली बाजू अशा पद्धतीने वर येईल असा हा ब्रेडची स्लाइस यामध्ये घालून घ्यायची आहे आणि थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे अंड ब्रेडला अगदी व्यवस्थित चिकटेल. आता परत 1 मिनिटभराने आपण बटर लावलेल्या साईडवर थोडासा मॅगी मसाला घालणार आहोत, अगदी थोडासा, आणि ही साईड आपण आता पलटून घेणार आहोत आणि ब्रेड अगदी कुरकुरीत होईल इथपर्यंत आपण ही ब्रेडची स्लाइस छान अशी भाजून घेणार आहोत. ब्रेड अगदी कुरकुरीत झाला पाहिजे, त्याशिवाय खांडोळीला अजिबात मजा नाही. खांडोळीची वरची बाजू म्हणजेच अंडी अगदी व्यवस्थित फ्राय झालेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. त्यावर देखील आपण थोडासा मॅगी मसाला भुरभुरलेला आहे.
आता खांडोळीची खालची बाजू म्हणजेच ब्रेड अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण छान असा भाजून घेतलेला आहे. त्यासाठी हे बघा, थोडंसं असं प्रेस करायचं म्हणजे ब्रेड छान असा कुरकुरीत होतो. इथं पहा, ब्रेड किती छान असा भाजलेला आहे, व्यवस्थित छान रंग देखील आलेला आहे. अशाच प्रकारे आणि थोडासा कुरकुरीत होईपर्यंत आपण हा ब्रेड भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर आपण ब्रेडची बाजू भाजून घेणार आहोत. मंद आचेवर ब्रेड भाजून घेतल्यामुळे ब्रेड छान असा कुरकुरीत होईल आणि आपली खांडोळी देखील छान तयार होईल. ब्रेड छान कुरकुरीत झाल्यावरच खांडोळी खायला छान अशी मजा येते. इथं पहा, अगदी 2 मिनिटे आपण छान मंद आचेवर हा ब्रेड छान भाजून घेतलेला आहे. ब्रेड छान असा कुरकुरीत झालेला आहे. अशा प्रकारे आपली खांडोळी अर्धी तयार झालेली आहे. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर छान हे गरम आहे तोपर्यंतच अशा प्रकारे याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे खांडोळी करून घ्यायची. अशा प्रकारे याला छान असे कट्स देऊन घ्यायचे. तुम्ही चाकूने देखील करू शकता. मी अशा प्रकारे उलथण्यानेच त्याला छान असे कट्स दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे चौकोनी तुकडे होतील, म्हणजेच खांडोळी करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे याचे तुकडे केले जातात, म्हणूनच याला खांडोळी असे नाव आहे. तर अशा प्रकारे आपण छान असे ही खांडोळी करून घेतलेली आहे. आता याचे छान असे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. तर यावर आता आपण इतर पदार्थ घालूया. पहिल्यांदा यावर थोडासा चाट मसाला घातलेला आहे. त्यानंतर खांडोळीसाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे कोल्हापुरी चटणी म्हणजेच कांदा लसूण मसाला. तर हा अगदी भरभरून छान असा घालायचा. खांडोळी छान अशी झणझणीत लागली पाहिजे. आपण छान असा हा कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी चटणी घातलेली आहे. आता त्यानंतर आपण टोमॅटो केचप घातलेला आहे. ते देखील छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. टोमॅटो केचप आपण अशा प्रकारे व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण यावर बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा व्यवस्थित स्प्रेड करून झाला की बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो देखील छान असा आपण स्प्रेड केलेला आहे. अशा प्रकारे झणझणीत अशी कोल्हापूरची फेमस अंड्याची खांडोळी आपली तयार झालेली आहे. अगदी कमी वेळात छान पोट भरेल असा नाश्ता आहे. अशा प्रकारे झणझणीत अशी कोल्हापुरी अंड्याची खांडोळी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.